बघा, ह्या एक तर पहिली गोष्ट मी सांगेन की Mumbai मराठी माणसाची राजधानी आहे आणि मराठी माणूस जर न्याय हक्कासाठी मुंबईत येणार नाही तर तो काय सुरत आणि गुवाहाटीला जाणार? त्याच्यामुळे ही मराठी माणसाची ताकद मराठी गोष्टींना दिसते आहे, ही एक मोठी चांगली गोष्ट आहे. नाईलाजाने त्यांना न्याय हक्कासाठी मुंबईत यावं लागलेलं आहे. याचं कारण आत्तापर्यंत या सरकारने म्हणजे अगदी फडणवीस साहेबांनी सुद्धा त्यावेळेला सांगितलं होतं की जर त्यांचं सरकार आलं किंवा असतं तर काही दिवसात त्यांनी यांना न्याय दिला असता. दुसरे एक आहेत, त्यांनी तर शिवाजी महाराजांची शपथ घेतली होती. तर आत्तापर्यंत ह्या लोकांना वापरून फेकून देण्यात आलं आणि वेळोवेळी असं म्हणतो ना आपण की त्यांच्या कोपऱ्याला गूळ लावण्यात आला. आता ही लोकं जर का मुंबईत आली असतील तर सरकारने ताबडतोब त्यांच्याशी संवाद साधून त्यांना जो काही न्याय हक्क आहे त्यांचा तो दिला पाहिजे.
पण सर, फडणवीस सतत बोलतात आहे, 2014ला आम्ही आरक्षण दिलं होतं, त्याच्यानंतर तुमचं महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि हे आरक्षण तुमचं सरकार टिकू शकलं.
पण आता तुमचं परत आले ना, आमचं सरकार पाडलं कशाला मग? आमचं सरकार पाडून तुमचं सरकार आणलं ना तुम्ही. म्हणून मी म्हटलं की मराठी माणूस मुंबईत येणार नाही तर काय सुरत आणि गुवाहाटीला जाणार न्याय हक्क मागण्यासाठी? तो मुंबईतच येणार.